तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
बोरी येथील सीसीआयकेंद्रात ट्रॅक्टर खाली सापडून टेम्पो चालकाचा मृत्यू. नामदार मेघनाताईंनी मिळवून दिली सात लाखांची मदत. बोरी येथील वस्सा रोडवरील वट्टमवार जिनिंग अँड प्रेसिंग फॅक्टरीमध्ये कापसाची गंजी गोळा करणाऱ्या ट्रॅक्टर खाली चिरडून टेम्पो चालक मिलिंद शंकर ढेंबरे, वय वर्ष पस्तीस, राहणार गुंडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांचा ट्रॅक्टर खाली चिरडून जागीच मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी सायंकाळी साडेचार वाजता घडली. वट्टमवार जिनिंग अँड प्रेसिंग फॅक्टरीमध्ये सीसीआयचा कापूस खरेदी केंद्र सुरू होते. या ठिकाणी शेतकरी आशिष धोंडोपंत गबाळे, राहणार सावरगाव, जिल्हा नांदेड यांनी मंगळवारी सकाळी सहा वाजता जिनिंगच्या आवारामध्ये कापूस विकण्यासाठी दोन टेम्पो भरून कापूस आणला होता. परंतु या ठिकाणी सीसीआयच्या केंद्रावर ऑनलाईन नोंदणीसाठी सर्व्हर डाऊन असल्याची वाट पाहावी लागली. दरम्यान टेम्पो चालक व मालकांना ताटकळत बसावे लागले. यातील टेम्पो चालक मिलिंद शंकर ढेंबरे हा कापसाच्या ढिगाऱ्याजवळ झोपला होता. त्यामुळे कापूस जमा करणाऱ्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली चिरडून ठार झाल्याची घटना घडली. ही माहिती मिळताच त्यास वट्टमवार जिनिंग मालकांनी व इतर सहाय्यकऱ्यांनी बोरी ग्रामीण रुग्णालयात त्यास दाखल केले. उपस्थित डॉक्टरांनी तपासणी करून मृत झाल्याचे सांगितले. या घटनेची माहिती मिळताच बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीनवार घटनास्थळी दाखल झाले. बोरी ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन या घटनेविषयी अधिक पंचनामा केला. याबाबत बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. निष्काळजीपणे ट्रॅक्टर चालवणारा आरोपी ट्रॅक्टर चालक नानूराम सुलैया विश्राम सुलैया, राहणार जामरदा, ग्राम पोस्ट आभापुरी तेहजिने, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश याच्या विरुद्ध बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी ट्रॅक्टर चालकाचा चालकाला ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा तपास पी एस I Vijay Pantoji करत आहेत. या घटनेचा पंचनामा बोरी पोलीस स्टेशनचे जमादार दिलावर खान यांनी केला. बोरीच्या ग्रामीण रुग्णालयात मृताचे शवविच्छेदन करून मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. पालकमंत्री नामदार मेघनाताई बोर्डीकर यांनी मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना जिनिंग मालक किरण वट्टमवार यांच्याकडून सात लाख रुपयांची मदत मिळवून दिली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.